आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शिक्षक सक्षमीकरण प्रशिक्षण टू पॉईंट झिरो या प्रशिक्षणाच्या निमित्तानं पन्हाळगडाला भेट देण्याचा योग आला आणि त्याच निमित्तानं ह्या छायाचित्रामध्ये जे दिसतंय ते मसाई पठार आणि या मसाई पठाराच्या भोवतीनं हा जो सगळा भाग आपल्याला दिसत आहे, हा सगळा भाग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेला असा हा भाग. आणि याच भागात आज येण्याचा योग आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या मातीत हे प्रशिक्षण घेत असताना निश्चितच आनंद होत आहे. पण त्याचबरोबर छत्रपतींच्या त्या आठवणी आठवल्या. पन्हाळगडावरून विशाळगडे विशाळगडाकडे जाण्याचा तो प्रसंग आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हे सगळं अंगावर शहारे उभा करणार आहे. पण त्याहीपेक्षा त्या काळात त्या सर्व मावळ्यांनी आणि छत्रपतींनी जे स्वराज्य निर्माण केले, ह्या स्वराज्याच्या स्थापनेप्रसंगी ज्या खाचखळ्यातून, ज्या डोंगर रांगातून छत्रपती शिवाजी महाराजांनी पायी प्रवास केला, घोड्यावरून प्रवास केला आणि मग स्वराज्य निर्माण केलं, हा सगळा डोंगराळ प्रदेश पाहता आज तोंडात बोटं घालावी असा प्रसंग हा वाटतो. आणि म्हणूनच तुमचे आमचे छत्रपती शिवाजी महाराज अख्ख्या जगाचे वंदनीय आणि युगपुरुष आहेत. अशा वेळेला खरंच म्हणावंसं वाटतं, पौर्णिमेच्या रात्रीला चंद्राशिवाय शोभा नाही, निलगिरीच्या झाडाला चंदनासारखा सुवास नाही, सांभाळले दाईनं तरी तिला आईची किंमत नाही, आणि साता समुद्रापार शोधला तरी शिवबासारखा राजा नाही, शिवबासारखा राजा नाही, शिवबासारखा राजा नाही. धन्य धन्य ते शिवराय, धन्य धन्य ते मावळे. आणि इतिहासाची ही अत्यंत चांगल्या प्रकारची वास्तू म्हणजेच पन्हाळागडाची पवित्र भूमी. धन्यवाद.